सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. एक कहाणी प्रविलिखित. मंदिरातून अजय निघालाय आपल्याच त्या छोट्या भावाकडं, निखिलकडं. मंदिरात घडलेला प्रसंग त्याच्या मनात रुंजी घालतोय. त्या आजोबांचं पडता पडता वाचणं. थोडासा अजयनी आधार दिला म्हणून एक वृद्ध व्यक्ती पडताना वाचली होती. त्यांचे बोल आठवत आठवत अजय निघाला आणि सहजच त्या आजोबांच्या अनुषंगाने स्वतःच्या आजोबांचे शब्दसुद्धा त्याला आठवू लागले. तसं पाहिलं तर अजय आणि सुजय फार मोठं वेगळं काही करत नव्हते. कर्तव्य भावनेतून, मनापासून, प्रेमाने त्यांच्या हातून ते होऊन जायचं. तरीही तरीही ती व्यक्ती म्हणायची, प्रचंड दत्तभक्त असलेली ती व्यक्ती त्यांचे आजोबा, ती व्यक्ती नेहमी म्हणायची, रोज म्हणायची, रोज त्यांना लुंगी धोतर नेसवताना पाठीवरनं त्या आजोबांचा, स्वतःच्या आजोबांचा हातसुद्धा त्याच पद्धतीने फिरायचा. आज त्या आजोबांनी पाठीवर हात फिरवून आशीर्वाद दिले तेव्हा आपसुकच या जुन्या आठवणी अजयच्या मनात रेंगाळू लागल्या. त्यावेळचे, त्या काळातले ते आजोबांचे रोजचे बोल, जेव्हा जेव्हा म्हणून त्यांना धोती नेसवताना खाली वाकावं लागायचं, गाठ बांधण्यासाठी खाली वाकावं लागायचं, तेव्हा तेव्हा त्यांच्या नजरेसमोर आमची पाठ असायची. हे त्याला आठवलं आणि आपसुकच त्या दत्तभक्त माणसाचा तो प्रेमळ स्पर्श, तो प्रेमळ हात पाठीवरनं फिरायचा आणि ओठातनं ते पुटपुटायचे, तो दत्तराजा तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. गमतीने आजोबा अजयला पांडुरंगा म्हणून हाक मारायचे. यासुद्धा आठवणी अजय गालातल्या गालात हसला. काय एका सामान्य माणसाला एक दत्तभक्त पांडुरंगा म्हणून हाक मारतो. अजय त्यांना हसत हसत म्हणायचा, आजोबा इतकी मोठी उपमा नका देऊ मला. अहो कुठे तो जगत जेता, जग ज्याच्यावर प्रेम करतं, कुठे तो पांडुरंग आणि तुम्ही माझ्यासारख्या क्षुद्र पामराला पांडुरंग म्हणताय. तेव्हा हसून म्हणायचे, माझ्यासाठी तू पांडुरंगच आहेस. अरे कोण कुणाचं करत असतं रे, किती मनापासून करता तुम्ही. हे त्यांचे उद्गार रोज ऐकायचे, रोज. म्हणजे तो माणूस रोज स्वतःच्या अशा भावना व्यक्त करायला, स्वतःच्या विषयी लोक काय करतात, माझे हे नातू माझे किती करतात, याच्यासाठी मनामध्ये असलेली भावना रोज ओठावर येणं, याच्यासाठी सुद्धा छाताडात थोडं मोठं मन लागतं, नक्कीच लागतं. करून घेणारी माणसं खूप असतात, पण करून घेताना अतिशय विनयशीलतेने चांगलं वागणारी माणसंसुद्धा तशी पाहिली तर आजच्या जगात या कमी झालेली आहेत.
अशा सगळ्या आठवणींच्या गदारोळात केव्हा तो निखिलच्या गाडीजवळ आला ते त्याला कळलंच नाही. निखिलने नेहमीप्रमाणे खुशीतच त्याला हात केला, बसायचा इशारा केला. समोर तीन चार गिराईकं होती. शेवटी निखिलची ती धंद्याची वेळ होती, सुरुवात होती, दिवसाची सुरुवात होती. दिवसभर तो कष्ट करेल तेव्हाच त्याच्या बायकोला आणि त्याच्या मुलाला काही ना काही मिळत होतं. कष्ट करून खाणारा आपला हा छोटा भाऊ. आणि आज सर्व खिसे रिकामे असताना अजयच्या मनात मात्र एकच विचार, अरे जो हा नवीन पाश निर्माण झालाय ना, जर आपलं जीवन काही सरळ मार्गावर आलं तर नक्की याला हात द्यायचा, फक्त याला. असं मनाशीच अजयने कधीच ठरवलं होतं. अगदी पहिल्या भेटीत पहिल्यांदा त्याला हात मिळवला आणि त्यांनी पहिल्यांदा जेव्हा मिठी मारली त्याच वेळेस अजयच्या डोळ्यात हे विचार चमकून गेले होते. अरे सुजय आणि विजयची उणीव भरून काढणारा हा व्यक्ती कोण कुणाचा? आयुष्यात पहिल्यांदा भेटलेला व्यक्ती चोवीस तासात तो आपला भाऊ बनतो. या गोष्टीचा अजयला खूप मोठं आश्चर्य वाटू लागलं होतं. आणि त्याच्या मनामध्ये एकच विचार असायचा, निखिलला इथून कुठेतरी उंचीवर न्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये धमक आहे, त्याच्यामध्ये त्याच्या हाताला चव आहे, त्याच्यामध्ये कष्ट करण्याची मानसिकता आहे. त्यामुळं याला कुठंतरी आपण चांगलं आयुष्य देऊ शकू का? ती संधी आपल्याला देव देईल का? आपल्यामध्ये सुद्धा अजून धमक आहे. आपल्याला कदाचित निखिलपेक्षा जास्त इंटेलिजन्स दिला आहे, त्याचा आपण योग्य वापर करू शकू असा आपल्याला कुठे काही स्कोप मिळेल का? अशा विचारात अजय बसून होता. एव्हाना निखिलची तीन चार गिराईक झाली आणि मग हात धुवून तो एक पाण्याचा ग्लास घेऊन माझ्यापर्यंत आला. दादा घे पाणी पी. आपसुकच मला पण तहान लागली होती, पण मी तहान भूक विसरून गेलो होतो, कारण मनामध्ये एक वेगळा आनंद होता. एकतर मंदिरात छान दर्शन झालेलं, मंदिरातली ती सकारात्मक घटना, आपल्या आधाराने आज आपण एका वृद्ध व्यक्तीला वाचवू शकलो, हा एक मनातला कोपऱ्यातला आनंद. आणि दुसरा आनंद महत्त्वाचा, ज्यासाठी मी आज इथपर्यंत आलो होतो. निखिलचं लक्ष माझ्या पायाकडे गेलं. अरे काय दादा, बहुत चमक रहे हो आज, कब किए परचेसिंग, बताया तक नहीं मुझे. निखिलचा सहज आणि स्वाभाविक प्रश्न. निखिल बस म्हणून मी स्टूलवर हात केला त्याला. निखिल पण बसला. गाडीकडे एकदा मागे वळून पाहिलं, कोणी काही गिराईक आहे येण्याची शक्यता. काही वाटलं नाही तेव्हा तो त्या गाडीत दिसेल अशा भीताने नेहमीप्रमाणेच माझ्या बाजूला स्टूल टाकून बसला. आणि मग मी त्याचा हात हातात घेतला. त्याला म्हणलं, अरे निखिल, सर्वप्रथम तुझा आणि वहिनींचं अभिनंदन. फराळाचा प्रत्येक घटक, लाडू घे, करंजी घे, अनारसा घे, शंकरपाळी घे, चिवडा घे, सगळ्या पदार्थांचा आस्वाद मी घेतला. अरे काय दादा, एका दिवसात संपवला का काय सगळा फराळ?
निखिल एकदम बोलून गेला, अरे तसं नाही, सांगतो ऐक ना. मी फराळाचा डबा घेऊन गेलो आणि त्या रात्री मी काहीच खाल्लं नाही. इथूनच पोटभर आपण खाऊन गेलो होतो. त्याच्यानंतर मी फक्त एक कप चहा घेतला आणि मनाशी ठरवलं, नरक चतुर्दशीची आंघोळ झाल्यानंतर जितके म्हणून जवान ड्युटीवर येतील त्या सगळ्यांच्या बरोबर फराळ करायचा. साहेब आले तर उत्तमच, साहेबांनासुद्धा एखादा घास ऑफर करायचा. त्यांनी घेतला ठीक आहे, नाही घेतला ठीक आहे. अशा विचारात मी झोपलो आणि सकाळी नरक चतुर्दशीला असा काही आनंदाचा क्षण उगवेल असं मला कधी वाटलं नव्हतं निखिल. तू जे बघतोयस ना आत्ता माझ्या बुटांकडे, अरे हे डिसुजा साहेबांनी मला दिवाळीची भेट दिली. सकाळी सरप्राईज गिफ्ट. त्यांच्या चेंबरमध्ये त्यांनी घरचा फराळ पण आणलेला. त्यांच्या चेंबरमध्ये बसून आम्ही सगळ्यांनी फराळ केला. आणि कोणीतरी आणि कोणीतरी त्यांच्या कानात सांगितलं, डिसुजा साहेबांच्या कानात सांगितलं, कुठल्या तरी जवानांनी माझे अल्बम बघितले होते. आणि मग त्या जवानाने डिसुजा साहेबांना हळूच पिन मारली, साहब ये एक अच्छे कलाकार दिखते हैं, जब स्टेज से इतना अच्छा परफॉर्म करते हैं तो चलो दिवाली के दिन इनका कुछ सुन लेते हैं. साहब आप बताइए ना उन्हें, आप थोड़ा इंसिस्ट कीजिए तब जाके ये कुछ पेश करेंगे. अशी फरमाईश झाली. आणि काय सांगू निखिल तुला, अरे खूप दिवसांनी खूप दिवसांनी या ओठातनं तुझ्यासमोर एक चार ओळी गायलो होतो, पण तिथं तिथं मस्त त्यांचा दहा पंधरा मिनटं मी टाइमपास केला. एक दोन गाणी गायलो, एक दोन शायरी ऐकवल्या. डिसोजा साहेब खुश झाले. आत्ता मला गडबड आहे, मुझे अब जाना पड़ेगा, आप आराम से खा लीजिए, फराळ कीजिए और ये शूज़ पहन के ही बाहर जाइए. और आपको ध्यान में रखना है, इंटरव्यू को जाते समय यही शूज़ पहन के जाना है, चप्पल पहन के मत जाइए. अशी काहीशी त्यांनी मला विनंती वजा धमकी दिल्यासारखीच तो प्रेमाचे शब्द. एखादी व्यक्ती एखाद्या व्यक्तीला कोणती तरी काहीतरी गिफ्ट देते, त्याच्या मागच्या भावना करोडोच्या असतात. त्या भावनांची किंमत करता येत नसते, हे अजयला नक्की माहीत होतं. त्याच्यामुळंच त्याला ज्या आठवणींनी त्याच्या मनामध्ये जो काही एक उच्छाद मांडला, हे बूट हे घालताना, हे शूज घालताना पायात सुजयच्या आठवणी, त्याच्या त्या प्रेमळ भावना, त्या भावनांची तरी काय किंमत करू शकेल अजय? कितीही पैसे कोणालाही दिले तरी सुजयचे ते उपकार तो फेडू शकेल का आयुष्यात? नाही फेडणार, आणि त्याला फेडायचे पण नाही. सुजयच्या अनंत ऋणामध्येच त्यांनी मरायचं ठरवलंय, हे तर त्याचं कधीपासूनचंच मनातलं एक ब्रीदवाक्य आहे. काही उपकार हे असेच असतात, ते फेडायचे नसतात. त्या उपकारांच्या ओझ्याखालीच आपण चितेमध्ये जळून भस्म व्हायचं असतं.
हे अजयला नक्की माहीत होतं. आणि तसेच एक अजून नवीन उपकार त्याच्यावर होत आहेत या निखिलच्या प्रेमाचे. निखिलने ड्रेस दिला म्हणून त्या प्रेमाचे उपकार नाही म्हणत. ज्या विमनस्क अवस्थेत मी निखिलला पहिल्यांदा भेटलो होतो आणि त्या विमनस्क अवस्थेला त्याने मी काहीही ओठातनं शब्द न बाहेर काढता जे काही जाणलं होतं आणि ती जाणीव त्याच्या डोळ्यातनं जी बरसली होती, त्यानंतर त्यांनी मारलेली मिठी, त्यानंतर त्यांनी हातात हात घेऊन माझ्या हातावर दुसरा हात बडवणं, त्या स्पर्शांचे जे उपकार आहेत ते उपकार नाही फेडू शकत, नाही फेडू शकत, फेडू नाही शकत मी. हे अजय स्वतःला बजवत होता. पाश त्याला नको होते तरीही हा न कळत निर्माण झालेला पाश त्याला रोज हवा हवासा वाटत होता. याच्यासाठी काय करू शकतो आणि काय करू नये असं त्याला होऊन गेलं होतं. पण स्वतःचं जीवन भरकटलेलं असताना तो फार मोठी स्वप्न निखिलच्या बाबतीत बघू शकत नव्हता. अजयच्या मनात अशी घालमेल चालू असतानाच निखिलचं लक्ष मात्र त्या मेट्रोच्या शूजवरनं हटत नव्हतं. निखिल बोलून गेला, दादा आप बहुत नसीब वाले हो, बहुत महंगे शूज़ है ये, कंपनी का नाम भी है मेट्रो, साइड में वो लगा है ना, उस पे मेट्रो लिखा है. हो निखिल, नक्कीच याची किंमत जास्तच आहे, मला त्याची जाणीव आहे, पण या किमतीपेक्षा डिसुजा साहेबांच्या त्या मनातल्या प्रेमाची किंमत ती उत्तुंग हिमालयापेक्षा जास्त आहे रे. आपल्या दादाचे असे उद्गार, असं बोलणं, एव्हाना असं ऐकायची त्याला तीन दिवसात सवय झाली होती. निखिल म्हणला, चलो क्या खाओगे, कम से कम पानीपुरी तो खाएंगे, चलते घूमते आए हो, मस्त ठंडा ठंडा पानी गले के नीचे उतरेगा तो अच्छा लगेगा, और ताजगी बढ़ जाएगी दादा. कोई बात नहीं निखिल, चल लेके आ, दोनों में एक प्लेट लेके आ, ज़्यादा मत लाना. हा अक्षरशः तो रिवाज होऊन गेला होता आपल्या त्या छोट्या भावाच्या बरोबर एकाच प्लेटमध्ये एक दोन पुऱ्या त्यांनी खायच्या, चार पुऱ्या मी खायच्या, हा रिवाज होऊन गेला होता. अजय हा विचार करत बसला आणि निखिल तिकडं पाणीपुरी बनवू लागला. अजयच्या मनात फक्त पाडव्याचा दिवस, हॉटेल तिरुपती, निखिलनी दाखवलेला रस्ता आणि त्या रस्त्यावर मोठ्या विश्वासाने आपण चालत गेलो आणि तिथं आपण जाऊन धडकून आलो, आपली माहिती तिथं ठेवून आलो. त्या मॅनेजरनी नक्की सांगितलं होतं की पाडव्याला नक्की या आपण, तोपर्यंत आम्ही जाहिरात देत नाही, आपली आणि मालकांची भेट होऊन जाऊ द्या आणि मग बघू काय करायचं ते. आश्वासित केलेला तो मॅनेजर, तोही मला विधात्याने पाठवलेली व्यक्ती वाटली. म्हटलं तर तो मला हकलून पण देऊ शकत होता. अशा विचारात अजय असतानाच निखिल आला. दादा चलो.
गोलगप्पे खाएंगे और मस्त बाद में गप्पे मारेंगे, पहिले खा लो. और पानी चाहिए पहिले? मी त्याला खुणेनेच म्हटलं नको. आणि मस्तपैकी त्या पाणीपुरीच्या प्लेटचा दोघांनी आस्वाद घेतला. खूप गप्पा झाल्या. त्याच्या फराळाचं, त्याच्या बेसनाच्या लाडूंचं खूप कौतुक केलं मी. कौतुक केलं म्हणजे आपोआप ओठातनं बाहेर पडले शब्द अजयच्या. अरे क्या तारीफ करूं मैं, जो कुछ भी आपने भेजा है, जो कुछ भी आपने दिवाली का फराल भेजा है, हर चीज़ बहुत अच्छी. जरूर वहिनींना सांग की तुझ्या या दादानी खूप खूप तारीफ केली. घरी येऊन तारीफ करणार आहे दादा, पण त्याचं आयुष्य स्थिरस्थावर झाल्यावर. तोपर्यंत तो आपल्या त्या वहिनीला तोंड बघणार नाही, त्या वहिनीला आपलं तोंड पण दाखवणार नाही आणि तिचाही चेहरा बघणार नाही, असं त्या अजयने ठरवलं. इतकाच निरोप दे नक्की. पण फराळ खूप छान होता हे सांगायला विसरू नकोस. आणि तुझ्या बछड्याला, त्या आपल्या त्या भविष्याला, त्यालाही माझ्या खूप खूप शुभेच्छा सांग. त्याला खूप अभ्यास करायला सांग. आणि नंतर तुझा हा काका तुला भेटायला येणार आहे, त्याच्या पण मनात उत्सुकता राहू दे, कोणीतरी हा काका आहे. अरे दादा, तुला मी तेच सांगणार होतो. तीन चार दिवस झाले आपण भेटतोय आणि तुझी वहिनी मला सारखं विचारते, ज्या व्यक्तीची तुम्ही इतकी तारीफ करताय तो व्यक्ती आहे तरी कोण? खिशात मोबाईल आहे ना, त्यांच्यासोबतचा एक फोटो काढा आणि तो फोटो घेऊन या, मोबाईल घेऊन या घरी. चल आज एक सेल्फी लेते हैं, नए ज़माने की नई तस्वीर, असं म्हणून त्यांनी मला उभं केलं आणि दोघांचा एक सेल्फी काढला. त्यानंतर आपसुकच तो म्हणाला, दादा एक आपकी पूरी तस्वीर लेके जाता हूँ, आप वहाँ खड़े रहिए, अच्छी धूप है वहाँ, बढ़िया एक फुल फोटो निकालता हूँ. सहज अजयच्या मनात सुजय जेव्हा त्याचं फोटो सेशन करायचा, नवनवीन ड्रेस घालून, नवनवीन बूट घालून, ऐसे खड़े रहना है, वैसे खड़े रहना है, ऐसी जब बातें सुजय बताता था तो वो बातें अजय को याद आने लगी. हर कदम कदम पे अजय को सुजय की यादें सताती है. इतना तो भाई लोगों में प्यार था. बड़े भाई की भी बहुत सारी यादें आती रहती है अजय को. अशा मनात विचार घेऊन अजय समोर उभा राहिला. निखिल सांगेल त्या कमांड त्यांनी ऐकल्या. निखिलनी एक म्हणता म्हणता पाच फोटो काढले अजयचे, वेगळ्या वेगळ्या अँगलमध्ये. नवीन शूज घातलेले, निखिलने दिलेला ड्रेस घातलेला. अजयला सुद्धा जुन्या दिवसांच्या आठवणींनी हुरळून जायला झालं. खूप दिवसांनी असं कुणीतरी प्रेमाने त्याचं कॅमेऱ्यातनं फोटो काढत होतं. या कॅमेऱ्यातनं फोटो काढणं याच्याशी अजयच्या अजून बऱ्याच आठवणी निगडीत आहेत. त्या आठवणी यथावकाश या कथेमध्ये हळूहळू तुमच्या कानापर्यंत नक्की येतील. पण आज सुजय जेव्हा फोटो काढायचा, भरमसाठ फोटो, भरमसाठ फोटोचे अल्बम, अजयचे स्टेजवरचे फोटो पण तेवढेच आणि असे इतर वेळचे पण फोटो तेवढेच. हे सगळं त्याला आठवलं आणि त्याने निखिलला हात हातात घेतला. पुन्हा स्टूलवर येऊन बसला. निखिलला बोलावलं आणि सहज ही आठवण निखिलशी शेअर केली. निखिल भैया, क्या बताऊं, सुजय की बहुत यादें आती है. बिल्कुल आपकी अभी जो दिल में भावना थी मेरी तस्वीरें निकालने की, बस ऐसे ही प्यार से वो मेरी तस्वीरें निकालता था. ये जो दो एल्बम है ना, ऐसे मेरे पास डेढ़ सौ एल्बम है. पता नहीं आज वो एल्बम है या नहीं, क्योंकि मैं ही सारी दुनिया से तो गुम हो गया दस ग्यारह साल. बहुत बड़ा फासला है ना, इतने में तो कौन भी किसी को भी भुला दे सकता है. असं म्हणताच निखिलच्या डोळ्यात थोडीशी चमक. दादा, आपके जैसा इंसान मगर किसी को भी भूल नहीं सकता, किसी को भी नहीं, क्योंकि जो कुछ भी यादें आपके दिल में है मानसी के बारे में, सुजय के बारे में, विजय के बारे में, वैसे ज़्यादा यादें आपने मेरे साथ शेयर नहीं की दादा. फिर भी मैं ये जानता हूँ, मैं पहचानता हूँ आपको. बहुत बड़ा यादों का भंडार आपके दिल में छिपा छिपा सा है. चलो, मैं आपको ये नहीं कहूँगा कि हर याद मेरे साथ शेयर की जाए, लेकिन आहिस्ता आहिस्ता आप मुझे सब कुछ बताओगे दादा, मुझे ये आत्मविश्वास है, क्योंकि आपके साथ मेरा रिश्ता ही कुछ ऐसा है. असं काहीसं भावनिक बोलत असताना निखिलच्या डोळ्यातनं दोन आसवं टपकली आणि निखिल ताबडतोब ठेल्याकडं जायचा नाटक करत त्यांनी माझ्याकडं पाठ फिरवली. ती आसवं खूप काही सांगून गेली. त्या आसवांमध्ये नवीन निर्माण झालेलं नातंसुद्धा किती जुनं असल्यासारखं असू शकतं आणि माणसाच्या सहवासासाठी कोण किती वर्ष सहवासात आहे हे महत्त्वाचं नसतं, कोण कशा पद्धतीने तुम्हाला ओळखून वागतं हे महत्त्वाचं असतं. अशाच विचारात अजय बसून राहिला, निखिल त्याच्याकडं पुन्हा येईपर्यंत. पुढच्या भागात पाहूयात नक्की काय काय घडलंय.